Hi guys, welcome back a new vlog. नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि आज आहे रतसप्तमी. रथसप्तमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी आज माझ्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सगळ्या सुवासिनी आज हळदी कुंकवासाठी माझ्या घरी येणार आहेत. तर त्यामुळे मी असं छानसं आवरलं आहे, तुम्ही बघू शकता. तर ब्लॅक कलरची ही साडी वेअर केली आहे. ही साडी मस्त छान बांगड्या, असं छान असं मस्त आवरलेलं आहे आणि छानसा गजरा पण लावलेला आहे. तुम्हाला दाखवते मी माझा लुक. त्याआधी मी इकडे दाखवते, तयारी सगळी झालेली आहे. इकडे बघू शकता, हे असं छान मस्त आवरून ठेवलंय सगळं. आणि इकडे पिल्लू दाखव. पिल्लूला सिम्पल लुक केला आहे, कारण का सांगते, कारण तिची तब्येत ठीक नाही आहे त्यामुळे. आणि इकडे सगळं मी हळदी कुंकवाचं ताट जे आहे रेडी ठेवलेलं आहे. वाण मी एका साईडला ठेवलेले आहेत. मी अशा प्रकारे वाण आणलेत. सो इकडे मी ते सगळे वाण ठेवलेत आणि दूध वगैरे सगळं करून ठेवलं आहे, मसाला दूध करून ठेवलेला आहे.
ठेवू ना त्याच्यात.
आणि आता मी फक्त वाट बघते, कारण आता 7 वाजत आलेत आणि अजूनही आपल्या सख्या सुवासिनी आलेल्या नाही आहेत हळदी कुंकवासाठी, तर येतील.
कोण आलेलं नाही.
तोपर्यंत मी माझा लुक दाखवते. मी असा छानसा लुक केलेला आहे. कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. ब्लॅक कलरची साडी वेअर केली आहे, सिल्वर कलरचा ब्लाऊज. छोटीशी हा आहे रुद्राचा लुक. कशी दिसतेय गोलफिर, असा छानसा गजरा लावला छोटासा. आणि कशी दिसतेय नक्की कमेंटमध्ये सांगा.
गाईस, हा माझा लुक आहे.
येस, सो प्रिन्सेस वाटते की नाही सांगा बरं माझी गोडूलो. इकडे चल. आणि खूप लाजते आणि सध्या तिची तब्येत ठीक नाही, फीवर आहे, घसा बसलाय पूर्ण, त्यामुळे थोडंसं आवरलंय कमी.
इधर आओ, डब्बा ऊपर करो. हाँ, सही तीखा, सही लाल. एव्हरेस्ट तीखा लाल. Taste the best Everest.
Phenyl विसरून जाल ताई तुम्ही, ट्राय तर करा. शक्ती लायझॉलच आहे फक्त 69 रुपयांमध्ये. लागतो फिनाईल.
तर इकडं आई आणि शमिका आणि पिलू पण आलायत. तिकडं हेला अण्णा बसलेत बाहेर. बायकांची वाट बघतीये. 7:30 8 वाजले तरी बायका अजून आल्याच नाही आणि मी आवरून तास झाला.
बसा.
तुला दाखवला व्हिडिओ रुद्राचा, तिने कसं छान वेणीचा.
हा, शांताबाई. शांताबाई बघितली. मला दिसलेला.
त्या दोघी नाही आल्या?
कुठं
आली ना.
मला बघून म्हणजे
एक नाही आली, प्रिया नाही आली अजून. सांगितलं तिला मुलगी येत आहे. येते उशीर झाला तरी. येते ना त्याला दुसऱ्या ना.
वयोवृद्ध झाले तिथे त्याला.
तिला सांगितलं ना, मला सांगितलं ना.
कुणाला? हो, सांगितलं.
ये उशीर आता. मी आले.
नाही, मी म्हणलं तिला उशीर उशीर जरी लागला तरी लागू दे, पण ये.
हा, उशीर आला असेल.
ऐका ना, मी त्याला देते डिश.
हा, देते ना तिला.
माझ्याकडे
आता गेली ना.
हा, मगाशी गेली ना, तुम्ही नव्हती आली. आई म्हणल्या
हा, नाही, मला म्हणते
आई, पहिलं इकडं आकाव, इकडं गेली, मग इकडे गेली.
नाही, आधी इकडं होती, मग इकडं आली.
मग इकडं आली,
झालं?
सोयाबीन चांगला असतो.
नाही पिणार तो.
काय नाही तिकडं.
दूध, मसाला दूध. का नाही पी? नको म्हणतो.
लय हसली, लय हसली. मग ती एकदम अशी गप्पच बसली.
कोण हेला?
ह्याला.
का?
तिला म्हणलं, ही का हसते?
काहीतरी तो हे मी चपात्या फक्त करायच्या, वरण भात हे सगळं.
नको, आमच्या भाज्या आहेत, आम्हाला फक्त भाकरी किंवा चपाती नाही, आम्ही ब्रेड घेऊन जाऊ.
खातच नाही, दोन्ही टिफिन येईल तसेच घरी आता. खातच नाही. आता सवय लाव, पुढच्या वर्षी घालव. माझे सेम असंच होतं.
सोन्या, ए सोन्या, तो व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ चालू आहे फक्त चालू आहे फक्त जवळ ये.
घेऊन जायचं.
परत कट कर आणि बॅक कॅमेरा.
ती पण भाजी असेल ना आणि मी नकोच खाऊ दे, ती इतक्या जोरात अशी प्रेस करायची ना की एक घास का होईना तू खा.
नमो.
आमच्या दाजींचे लय नखरे. मटकी हवी, बटाटा हवा, बाकी नको.
ए सानू तर झोपलाय का बघ.
हे काय ग?
आता काय अजून 2 महिन्यांनी रुद्रा, ए किती 41 मध्ये असेल ना?
हॅलो हॅलो, तू काय करतोय? हॅलो.
ए रुद्रा, आणि शगुनाची बघ. असं ते वेगळा थोडा अनुभव होता.
माझ्या मैत्रिणी आल्यात आता, थोडा लेट झाला पण आल्यात सगळ्या. हाय करा. उद्या तुम्ही बघा तुमच्या मोबाईलवर मला बघता का?
मला दाखवतो मम्मी व्हिडिओ येईल म्हणून.
रोज मला बघतात ना, मग आज उद्या त्यांना बघणार आहेत त्या.
नाही नाही, मला मला दाखवायचं.
मला वाटलं व्हिडिओ साठी म्हणतायत.
बघा असा आला तर. हा, तुम्ही नाही येते.
एक मिनिट हा बाळा. मला वाटलं तुम्ही व्हिडिओ साठी म्हणताय. थांबा थांब जरा.
नाही, म्हटलं अगं हल्ल्याचा धक्का लागला ना पाटाला.
बाळा थांबा 2 मिनिट.
बोल अगं, मी तिला बोल चालते नाही.
तिच्या मैत्रिणी आल्या होत्या ना, म्हणून तू असं बोलली नाही एवढी.
हो.
हा.
थांबा, तो त्याच्याकडे बसले.